नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपले सॅमचे बालकं असतात तर त्यांना आपण संदर्भ सेवा ही रेफर करत असतो आणि ती संदर्भ सेवा दिलेली पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन देखील भरली गेली पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एक दोन ताईंची कमेंट आलेली होती आणि मला असं वाटतं की हा मुद्दा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. खूप कमी ताईंकडे हे आकडे असतात, तर त्यांनी संदर्भ सेवा ही दिलेली असते परंतु ती ऑनलाईन नोंदवलेली नसते, तर ती आपल्याला कशी नोंदवायची हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमचं लक्षात येणार, अगदी सोपं आहे. आणि एक ताईंनो की आज आपल्याला जो आपण ECC डेचा कार्यक्रम साजरा केला अंगणवाडी केंद्रामध्ये तर त्याचा प्रोसिडिंगचा व्हिडिओ मी आज करणार होती, परंतु माझी प्रोसिडिंगची वही ही शाळेत राहिली रजिस्टर, त्याच्यामुळे मी आज व्हिडिओ केलेला नाही, गर्दीमध्ये विसरून गेली. परंतु उद्या मात्र नक्की मी याच्यावर व्हिडिओ करणार, कारण की खूप साऱ्या त्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. ताईंनो, ECC day प्रोसिडिंगचा व्हिडिओ डिसेंबर 2025चा हा उद्या संध्याकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये येणार म्हणजे येणार, परंतु आज वहीमुळे राहून गेला. तर चला आता आपण संदर्भ सेवा बघूया. तर बघा, माझ्याकडे 0 ते 6 महिने ह्या वयोगटामधलं बालक सॅममध्ये आहे, तर त्याच्यासाठी त्या मॉड्यूलवर जावं लागणार. तिथं गेल्यानंतर जर आपण पाहिलं तर अगदी वरच दिसतं आपल्याला. तर बघा, ही मुलगी लालला जन्मता वजन बाळाचं कमी आहे, परंतु माझ्याकडे दुसरं उदाहरण नाही सॅमचं, त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर 0 जन्मताच बाळ कमी वजनाचं असल्यामुळे ते बाळ डायरेक्ट सॅममध्ये गेलेलं आहे. वरचं हे लाल असलं म्हणजे सॅमलाच असतं 100% बालक. तर आता आपण त्याच्यामध्ये क्लिक करणार आहोत. जिथे आपण ग्रेडेशन बघतो तिथेच आपल्याला इथे मध्ये क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्याला बालकाच्या अगदी स्क्रोलिंग करत बघा अशा पद्धतीने खाली जायचं आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर त्या बालकाचं दिसते सॅम, त्याच्यानंतर बुटकेपणामध्ये तो नॉर्मल आहे आणि त्याच्यानंतर मॉडरेटली अंडरवेट म्हणजे तो MOWला येतोय. जन्मता त्या बालकाचं 2.3 होतं, आता केलं म्हणजे अगदी बाळक 10-11 दिवसाचं झालेलं आहे, तर त्याचं साधारणतः वजन 2.4 हे आहे. तर ते त्या बाळाचं ते श्याममध्ये आलेले सॅमच्याच बालकांना आपल्याला संदर्भ सेवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दिसते. SOW असेल, मॅम असेल, MOW असेल तर त्यांची संदर्भ सेवा ही ऑनलाईन नोंदवता येत नाही. आता आपल्याला याच्या खाली जायचं आहे. तर बघा, याच्या खाली स्क्रोलिंग करत जायचं. तुम्ही खाली गेलात की मग तुमच्यासमोर ऑप्शन येणार आणि हे ऑप्शन फक्त आणि फक्त जे बालकं सॅमची आहेत, बघा अतितीव्र कुपोषित बालकांनाच आपल्याला संदर्भ सेवेसाठी पाठवता येतं किंवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन भरता येतं. इतर बालकांना देखील आपण SOWच्या बालकांना आपण संदर्भ सेवेसाठी पाठवू शकतो, परंतु भरण्यासाठी किंवा ऑनलाईन फॉर्म हा फक्त SOW बालकांचा, सॉरी सॅम बालकांचा आहे.
तर आपल्याला पाठवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर हे ऑप्शन येणार. हे ऑप्शन आल्यानंतर मग आपल्याला इथं दिलेले सामान्य रुग्णालय बघा, एक एक दिलेले जिल्हा रुग्णालय, शहरी दवाखाना, केंद्रीय रुग्णालय, सामुदायिक आरोग्य केंद्र, CHC म्हणजे उपकेंद्र, त्याच्यानंतर खाजगी रुग्णालय, आरोग्य कल्याण केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र. तर ह्यापैकी तुम्ही NRC यापैकी तुम्ही त्या बालकाला कुठं पाठवलं? तर बघा, मी त्या बालकाला जिथं पाठवलेलं आहे तर ते आहे खाजगी रुग्णालय, कारण की ते खाजगीमध्येच ते गेलेले होते. त्यांना मी सांगितलं परंतु ते खाजगीमध्येच गेले, त्याच्यामुळे खाजगी रुग्णालय याच्यावर मी क्लिक करणार. म्हणजे जिथं आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं. बघा, आता मी खाजगी रुग्णालयावर क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं खाली संदर्भ सेवेची तारीख आपल्याला इथं टाकायची आहे. आता मी त्यांचं ज्या दिवशी वजन घेतलं त्या दिवशी मी त्यांना पाठवलेलं आहे, म्हणजे मी त्यांना सोमवारी 8 तारखेला सांगितलेलं होतं. तर आपण इथं जाऊन आता तारीख चेक करून घेणार. तर त्याच्यानंतर आपल्याला 8वर क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने 8/12/25ला आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सगळं केल्यानंतर सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा इथं दिलेलं आहे, एकदा सादर केल्यानंतर तारीख नंतर बदलली जाऊ शकत नाही. तुम्हाला नक्की पुढे जायचे आहे का? जर तुमची ही तारीख कन्फर्म असेल तरच होय म्हणा, नाही तर नाही म्हणून तारीख तुमची जी असेल ती टाका. आता माझी कन्फर्म आहे त्याच्यामुळे मी होयवरच क्लिक करणार, परंतु तुमचं जर चुकलं तर तुम्ही नाहीवर क्लिक करू शकता. आता मी होयवर क्लिक करणार आणि होयवर क्लिक करून फॉर्म हा हे बघा यशस्वीरित्या सादर केले. म्हणजे अशा पद्धतीने तो फॉर्म भरला जातो आणि तो फॉर्म भरल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने येतं. ह्या पद्धतीने 8 तारखेला पाठवलेला आहे. तर मग आता 8 तारखेला पाठवल्यानंतर परत आपल्याला आता अद्ययावत याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. आता इथं 8/12/25ला संदर्भ सेवेसाठी फॉर्म भरला गेला, पण अद्ययावतचं असं असतं की म्हणजे तुम्ही पाठवलं परंतु मग ते गेले का? ते जर गेले असतील तर मग प्रवेशाची स्थिती हे आपल्याला इथं याच्यावर बघा, याच्यावर क्लिक करायचं आहे. प्रवेशाच्या स्थितीवर आपल्याला क्लिक करून म्हणजे तुमचे स्वीकारले आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं तारीख टाकायची आहे. मग त्यांना 8ला सांगितलं, ते 8लाच गेले का, मग ते 9ला गेले का किंवा 8ला गेले, मग जिथं गेले असतील त्याच्यावर ओकेवर क्लिक करायचं आणि सबमिट करायचं. आता ते जर लगेच गेलेले असतील तर मात्र नक्कीच आपल्याला ह्या पद्धतीने भरता येईल. परंतु तुम्हाला वाटलं की नाही, मी त्यांना 8ला संदर्भ सेवा सांगितली परंतु ते जाताना 10 तारखेला दवाखान्यात गेले, तर तुम्ही 10वर देखील क्लिक करू शकता आणि त्याच्यानंतर ओके करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, कारण की प्रवेशाची स्थिती स्वीकारली म्हणजे आपण संदर्भ सेवेसाठी सुचवतो, परंतु सुचवल्यानंतर पण ते प्रत्यक्ष गेलेले असले तरच आपल्याला पुढे हे भरायचं आहे. परंतु जर आपण संदर्भ सेवेसाठी पाठवलेलं त्यांना सांगून दिलं तर तो जो पहिला फॉर्म आहे इथपर्यंतचा बघा, इथपर्यंतचा जो फॉर्म असतो तर तो फॉर्म आपल्याला फक्त इथपर्यंत यावं लागतं. आणि हे अद्ययावत आपण केव्हा करतो, हा जो फॉर्म असतो आता आपण बॅक येऊन गेलो तर आपण अद्ययावत ह्याच वेळेस करतो ज्यावेळेस त्याला प्रत्यक्ष संदर्भ सेवा ही दिली जाते. तर बघा, मी तुम्हाला तेच भरून दाखवते. अद्ययावतवर क्लिक केलं तर ते गेलेले आहेत, 8 तारखेलाच गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी ओकेवर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करणार. तर बघा, परत अलर्ट येतो, एकदा सादर केल्यानंतर इथं पण सेम अलर्ट येतो. बघा, जर तुम्ही इथं वाचलं, एकदा सादर केल्यानंतर तारीख नंतर बदलली जाऊ शकत नाही. तुम्हाला नक्की पुढे जायचे आहे का? होय असेल तरच भरा, नाहीतर नाही वर क्लिक करा. तर मग आपण आता होयवर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर बघा, हे सादर झालेलं आहे आणि आता आपल्याला पुढं काही करायची गरज नाही. आता याच्यानंतर जेव्हा ते बालक पुढच्या आणखी याला जाईल तर तेव्हाच तुम्हाला अद्ययावतवर क्लिक करायचं. तर बघा, आता मग आता इथपर्यंत भरून झालं की त्याला प्रत्यक्ष ते गेलेलं आहे. प्रत्यक्ष गेल्यानंतर मग तिथे त्याची स्थिती जी बघा, अद्ययावतवर आपल्याला क्लिक करायचं आहे, परत परत अद्ययावतवर क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर आता उपचाराची स्थिती, मग पूर्णतः बरे झाले का, अंशतः बरे झाले का, कोणताही बदल नाही, मुलाचा मृत्यू. म्हणजे आपण जे आपल्या रजिस्टर आहे आपलं संदर्भ सेवेचं अगदी सेम तेच कॉलम आहेत. तर मग याच्यामध्ये जर आपण म्हटलं तर आत्ता चालू स्थितीला जर पाहिलं तर ही स्थिती आहे, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं कुठल्या प्रकारचे. बघा, अजून कोणताही बदल नाही. तर एवढ्यात त्या बालकाचा बदल होईल का? 2 दिवस झाले, कमी वजनाचं बाळ आहे, त्याच्यामुळे कोणताही बदल नाही. याच्यावर मी क्लिक केलं. तुमचं जर मोठं बालक असेल त्याच्यामध्ये थोडाफार बदल झाला तर तुम्ही अंशतः बदल करू शकता. त्याच्यानंतर पूर्णपणे बरे झाले याच्यावर क्लिक करू शकता. नंतर मग सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने भरून झाल्यानंतर मग तुमचा जो फॉर्म असतो संदर्भ सेवेचा हा पूर्ण होऊन जातो. हा पूर्ण आता जे आहे तर हा पूर्ण फॉर्म भरून झालेला आहे. आणि तुम्हाला वाटलं की आता आपण फॉर्म बघू शकतो का, तर बघा तपशील पाहा, याच्यावर तुम्ही जाऊन ते परत तो फॉर्म कशा पद्धतीने भरलेला आहे सगळं तुम्हाला दिसणार. बघा, स्वीकारल्याची तारीख, त्याच्यानंतर याची तारीख आणि उपचाराची स्थिती. तर अशा पद्धतीने तुम्ही लगेच जे आहे ते तपशीलमध्ये बघू शकता. आता तुम्हाला काही करायची गरज नाही. आता पुढे तुम्हाला परत तारीख येईल परत, कारण की ते बाळ सतत याच्यामध्ये असलं तर परत तुम्हाला संदर्भ सेवेला पुन्हा पाठवावं लागेल. तर अशा पद्धतीने आता आपण बॅक येणार आहोत. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही बालकाला संदर्भ सेवा जे सॅमचे बालक आहेत त्यांना अशा पद्धतीने देऊ शकता. बघा, आता तुम्हाला केंद्र संदर्भ सेवेसाठी पाठवा, कारण की बालक अजूनही जशा तशा स्थितीमध्ये आहे, त्याच्यामुळे त्याला परत संदर्भ सेवेसाठीचं कॉलम हे ओपन झालेलं आहे. आता तो जेव्हा पुढं तुम्ही पाठवणार तर तेव्हा तुम्हाला परत ते भरावं लागेल. अशा पद्धतीने आपल्याला ऑनलाईन जी संदर्भ सेवा आहे ती भरायची. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.